सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता मी डीसीएम आहे, आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन, म्हणजे सर्वसामान्य माणसाला समर्पित काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. सर्वसामान्य हा आपला केंद्रबिंदू आहे, ही शाखा आहे. अशा शाखांचं जाळं या संपूर्ण जिल्ह्यात नाही महाराष्ट्रामध्ये आज बाळासाहेबांनी तयार केलं, दिघे साहेबांनी तयार केलं आणि या शाखांच्या माध्यमातून देखील आपण ही न्याय मंदिर आहे. आणि म्हणून आपल्या शिवसेनेवर एवढा प्रचंड लोक विश्वास ठेवतायत की आज हजारोंच्या संख्येने लोक शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. तुम्ही बघता टीव्हीवर रोज सगळे प्रवेश होत आहेत, राज्यभरातून प्रवेश होत आहेत. आज आपण दोन अडीच वर्षात आपल्या शिवसेनेला बाळासाहेबांच्या दिघे साहेबांच्या शिवसेनेने ऐंशी जागा लढवल्या आणि साठ जागा जिंकल्या विधानसभेच्या. आणि समोरच्या लोकांनी जे आपल्याला शिव्या देतात, आरोप करतात, सत्त्याण्णव जागा लढवल्या आणि फक्त वीस जागा जिंकल्या. यावरून लोकांनी शिक्कामोर्तब केलंय खरी शिवसेना कुणाची आणि बाळासाहेबांचे खरे वारसदार कोण, आता सांगण्याची गरज आहे. आणि म्हणून त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीत आपल्याला तुमच्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला दोन लाख मतं जास्त पडली आणि विधानसभेच्या निवडणुकीत पंधरा लाख मतं जास्त पडली. हे काम आहे, हे तुमचं काम आहे. हे सगळे तुम्ही लोक जे आहेत हे आपल्या आपापल्या विभागामध्ये काम करताय, गोरगरिबांना मदत करताय, सर्वसामान्यांना मदत करताय. म्हणून आपण घेतलेले महायुतीने निर्णय हे लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे, त्याचा लाभ लोकांना मिळवून द्यायचा आहे. एवढंच आपण काम केलं तर मला वाटतं येणारा भविष्यकाळ हा तुमचाच असेल. आणि म्हणून आपण आता अभियान सुरू केलंय, गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक. आणि म्हणून शिवसैनिकांची सदस्य नोंदणी मोठ्या प्रमाणावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि तुमच्या भागात देखील तुम्ही कुठं मागे राहू नका, तुम्ही प्रत्येकाने त्याच्यामध्ये स्पर्धा झाली पाहिजे. मी किती सदस्य नोंदवतोय, शिवसैनिक, गाव तिथे घर, घर तिथे शिवसेना, ही आपली भूमिका आहे, हे आपलं अभियान आहे. आणि म्हणून आज मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. मी आता तुम्हाला, मला तिकडे हेलिकॉप्टरने जायचं होतं, मला थोडं वाटायचं अरे आपले लोक चालत जातात आणि मी हेलिकॉप्टरने चाललोय, पण वेळा अभाव अभावी मला ते करायला लागायचं. पण आता तुमच्यासाठी खास हे फेनिक्युलर व्यवस्था केली आणि आज सगळ्यांना त्याच्याने जाण्याची संधी देखील या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे आता चालत जाण्याचा काय त्रास तुम्हाला नाही आहे. त्यामुळे ज्याला ज्याला वाटेल.
वाद नक्कीच हा वाद लवकर लवकर सुटेल. तुम्ही बघितलं असेल, देशाचा जो राम राम मंदिराचा प्रश्न होता तोही पाचशे वर्ष आपला सुटला नव्हता, पण मोदी साहेबांच्या माध्यमातून हे राम मंदिराचा प्रश्न सुटला. त्याचबरोबर आपण जे प्रतापगडावर जे आपली एक समाधी आहे अफजल खानाची अनधिकृत, तीही शासनाच्या माध्यमातून काढण्यात आली. आणि आत्ताच या महिनाभरापूर्वी कल्याण कोर्टाने आपला दुर्गाडी जो मंदिर आहे तो हिंदूंचाच मंदिर आहे असंही जाहीर केलं. आता राहिलं ते शेवटचा मलंग मुक्तीगड, आता तोही लवकर लवकर होईल.
तत्कालीन मुख्यमंत्री आणि
पौर्णिमा आणि माघ पौर्णिमेला मलंगनाथांचा उत्सव असतो. हिंदूंची वहिवाट हीच मलंगमुक्तीची पहाट. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाप्रमाणे माननीय मोहन मोहनदादा गोखले आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी यांनी सुरू केलेलं हे मलंगमुक्तीचं आंदोलन आणि दिघे साहेबांच्या नंतर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे. हिंदूंची वहिवाट, हिंदू पुजारी, हिंदू भोई, पालखीला मशाल धरणारे हिंदू, सर्व परंपरा, गंधलेपन हिंदूंचं, अशा सर्व परिस्थितीमध्ये हे देवस्थान हिंदूंचं असताना त्यावर अतिक्रमण होत आहे. खोटे दाखले देऊन न्यायालयीन लढा सुरू आहे. या न्यायालयीन लढ्यामध्ये कल्याणचं कोर्ट असेल, ठाण्याचं कोर्ट असेल, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट या सर्व कोर्टांमध्ये न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. परंतु त्याचबरोबर आमची ही वहिवाट आहे, आमचा हा हक्क आहे, तो शाबूत राखण्यासाठी मलंगगडावरती या ठाणे जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातून भाविक येत असतात आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा लढा अव्याहतपणे सुरू आहे. निश्चितपणे उत्स्फूर्तपणे दिघे साहेबांच्या आदेशाप्रमाणे हा मलंगगड मुक्तीचा लढा सुरू आहे.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मलंग मच्छिंद्रनाथाच्या मुक्तीचा लढा सुरू आहे आणि त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून हा लढा अविरत सुरू आहे. आपल्या सर्वांना माहित असेल, वरती अनेक ऐतिहासिक दाखले आहेत ज्याच्या माध्यमातून निदर्शनात येतं की वरती जी समाधी आहे ती मलंग मच्छिंद्रनाथांची समाधी आहे, परंतु काही म्लेच्छ लोकांनी त्याच्यावरती ताबा घेतलेला आहे आणि ज्याप्रमाणे अयोध्येतील राम मंदिराचा लढा यशस्वी झाला. म- माननीय न्यायालयाच्या माध्यमातून तिथे भव्य राम मंदिर बांधला गेला. दुर्गाडीचा दुर्- दुर्गाडी किल्ला मुक्त झाला.
डोंबिवली पश्चिमचे शाखा प्रमुख स्वामी संतोष सुर्वे आपण या ठिकाणी उपस्थित आहात.
त्याच धर्तीवरती आता येणाऱ्या काळामध्ये मलंगगड सुद्धा मुक्त होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि या कामात सरकार अ, जोरात तयारीमध्ये आहे.
आपले पुढे राजेंद्र घाटी शाखा प्रमुख.